सकाळी जेव्हा दौऱ्याला सुरुवात करत असतानाच जिल्हाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि जेवढ्या गावामध्ये नुकसानी झालेली आहे त्यांचे पंचनामे करण्यासाठी, ज्या ज्या गावांमध्ये नुकसानी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी ज्या लोकांना स्थलांतर करायचं आहे त्यांची यंत्रणा राबवण्यासाठी जेवढी आवश्यक महसूल यंत्रणा आहे ती ऑलरेडी फील्डवरती आहे.
वाढवा.
तहसीलदारांना देखील ह्या बैठकीपासून मी त्यांना बैठकीमध्ये यायच्या ऐवजी त्यांना मी फील्डवरती राहण्याचे मी आदेश दिले आणि ते फील्डवरती आहेत. आपण कदाचित पाहिलं नाही, पण तहसीलदार बैठकीमध्ये नव्हते. तर जे आवश्यक अधिकारी, जितके आवश्यक अधिकारी फील्डवरती राहणं आवश्यक होतं ते सगळे अधिकारी हे फील्डवरती होते. माझ्या या बैठकीमुळे पंचनाम्यावरती किंवा जिथल्या ज्या शासकीय यंत्रणा राबवायच्या आहेत त्याच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही याची आम्ही काळजी सकाळी बैठक सुरू व्हायच्या अगोदर आम्ही घेतलेली होती.
काही
आणि म्हणून मला वाटतं अगोदरच जिल्हाधिकारी यांच्याशी माझी सकाळी चर्चा झाली आहे. जे काही जवळपास 2 लाख क्युसेक पाणी जे सोडलं गेलेलं आहे, आजपर्यंत इतकं पाणी कधीच सोडलं गेलं नाही आणि त्याचं नुकसानीची जी शक्यता जी आपण आकलन केलेलं आहे त्या अनुषंगाने जी काळजी घेणं आवश्यक आहे ते आपण घेत आहोत.
माणसाला हात द्यायला लागलो तुम्ही तिथं.
पंचनामे करत असताना तिथे महसूल अधिकाऱ्यांनी जिथे जिथे जमीन खरडून जात आहे त्या ठिकाणचे पंचनामे हे महसूल अधिकाऱ्यांनी करणं आवश्यक आहे, त्यांनी ते पंचनामे करावेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतीची जी नुकसानी होते आहे त्याचे पंचनामे करावेत. ज्या ठिकाणावरनं आपल्याला अन्य जर का मॅनपॉवर कमी पडत असेल तर वाढीव मॅनपॉवर आपण घ्या, अन्य विभागाकडून घ्या आणि पंचनामे पूर्ण करा, असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सरकारच्या मार्फत पंचनामे झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांवरती जे काही संकट आलेलं आहे त्याचं निवारण करतील, त्यांना योग्य ती मदत मिळवून देतील.
काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरसंगट पंचनामे झाले पाहिजेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
अशी मागणी येते, माझ्याकडे देखील अशी मागणी झालेली आहे. ज्या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे किंवा